आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त दत्तवाड, तालुका शिरोळ येथे आप्पासाहेब उर्फ सारे पाटील फाउंडेशन मार्फत शिक्षकांचं सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. या राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त आप्पासाहेब उर्फ सारे पाटील फाउंडेशन मार्फत दत्तवाड येथील श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल, कुमार विद्या मंदिर, केंद्रीय कन कन्या विद्या मंदिर, उर्दू विद्या मंदिर येथील शिक्षक व गावातील सेवानिवृत्त शिक्षक यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल, ज्युनियर कॉलेज व केंद्रीय कन्या शाळा येथे शिक्षक सन्मान कार्यक्रम पार पडला. यावेळी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस उदय पाटील, सरपंच चंद्रकांत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य देवराज पाटील, बाबुराव पवार, रावसाहेब पाटील, बसगोंडा पाटील, सुरेश पाटील, प्रमोद पाटील, चंद्रशेखर कलगी, सूरज शिंगे, दिलीप पाटील, एन एस पाटील, संगीता झुनके, अबोली कुरुंदवाडे यांच्यासह नेज शाळेचे मुख्याध्यापक संजय तावदरे, पर्यवेक्षक सुरेश मलकाने, केंद्रीय कन्याशाळा मुख्याध्यापक कुमार सिदनाळे, कुमार विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका सुनीता खटावकर, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद शफी पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील सेवानिवृत्त शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.